सानू कसं आहे, मजा वाटते? आते आले ना? हा,
भरपूर मजा.
तिला आते बरोबर आहे ना जायचं आहे गावी रिटर्नला, तर ती बघते वाट मी मुंबईवरून गावी कधी चालले
दोन दिवस राहायचं म्हणते.
आणि जायचं
जायचं. हा हा, भरपूर दिवस राहायचं.
भरपूर दिवस राहावा.
आणि मग नंतर जायचं ना आते बरोबर. ओके.
सानूने आत्तेचा हात पकडलाय आणि दाखवते आत्तेला कारगिलचा मार्केट. Amazon वरती प्रोडक्ट मागवलं होतं, तर तुम्हाला हे दाखवतील की ते प्रोडक्ट नक्की काय आहे आणि कुणासाठी आले आणि कशासाठी.
शुभ सकाळ मंडळी. मंडळी, तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिलात की आपल्या घरी ताई आले मुंबईला. सकाळचा टाइम आहे, सानू गरम पाणी पिते सकाळची. मुंबईचा प्रवास कसा झाला कालचा?
कंटाळा आला गाडीमधून.
<laughs> कारण ते एवढा आहे ना लॉंग प्रवास आहे ना तिनं पहिल्यांदा केला. या अगोदर पण आहे ना ते आलेले, त्यावेळी कसं रत्नागिरी टू वसई एक्सप्रेस आले, त्यामुळे त्यावेळी काही एवढं वाटलं नाही. आणि कालचा अनुभव त्याला <laughs> मजबूतच भेटला. सांगत होते की भयानक प्रवास झाला, पण असं फिरत फिरत येऊन आहे ना तिला सगळं बघायला मिळालं. आणि आपले सानू पण खुश झाले. हा ना सानू, आते येणार म्हटल्यानंतर
होय, गावाला जायचं आहे आता.
गावाला जायचं आहे. आणि सानूचा पण आहे ना आपल्या लास्ट पेपर होता स्कूलमध्ये, त्यामुळं ती पण आता फ्री झाली एकदम मस्त रिलॅक्समध्ये. थोडी गावाहून आल्यानंतर आहे ना एक्झाममध्ये बिझी होती, तर आता रिलॅक्समध्ये आहे ती. सानू कसं आहे, मजा वाटते? आते आले ना? हा, <laughs> तिला आते बरोबर आहे ना जायचं आहे गावी रिटर्नला, तर ती बघते वाट मी मुंबईवरून गावी कधी चालले
भरपूर मजा. दोन दिवस राहायचं म्हणते.
आणि जायचं
जायचं. हा हा, भरपूर दिवस राहायचं.
भरपूर दिवस राहावा.
आणि मग नंतर जायचं ना आते बरोबर. ओके. तर या साईडला बघताय किचनमध्ये शिल्पा आहे ना नाश्ता बनवते. नाश्ता काय बनवते बघूया, काय बनवलाय नाश्ता?
उपमा बनवते
उपमा.
नाश्त्याला, मी उपमा बनवते ताईंसाठी. हे आलेत कामावरून डबल ड्युटी करून. काल माझी पण खूप घाई घाई केली, सानूला पण स्कूलमध्ये न्यायचं होतं, त्यानंतर ताईंना पण घ्यायला जायचं होतं आणि खूप ताई पण काल प्रवासामध्ये एवढ्या थकल्या होत्या ना की मग रात्री काय एवढं तुम्हाला सगळं दाखवलं नव्हतं, आम्ही नॉर्मली दाखवण्याचा प्रयत्न केला मी आणि मग झोपलो लवकर रात्री.
हम्म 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 ओके. आता आहे ना आपल्या उपमाला तडका मारते ना,
हम्म
टेस्ट येते ना त्याच्या.
मस्त
काय आहे त्याच्यामध्ये घेतलंय?
उडदाची डाळ टाकायची वरून, मस्त टेस्ट येते.
ओके.
तयार झाला ना आपला पूर्ण वाफून झाला की असा वरून मस्त तडका मारायचा.
हम्म. आता व्यवस्थित एकदा फिरवून घेते.
हा, त्याच्या आधी आहे ना मी याच्यावरती कोथिंबीर घालून घेते.
एक चम्मच उडदाची डाळ घेतली.
हो,
आता आपलं तेल सुद्धा गरम झालंय, तेलावरती घालून घेते. थोडंसं फिरवायचं, कर म्हणजे करपू नये म्हणून. आणि खूप मस्त भारी होते उपमा, खूप जबरदस्त लागतं.
थोडासा ब्राऊन झाला ना,
हा,
वास पण आला.
आता टाकल्यानंतर वास मस्त येतो बघा.
मस्त आहे ना स्मेल.
एकदम गरम गरम असं ना टाकायचंय
हा बघा,
आणि मग मिक्स करून घ्यायचं.
थोडा वेळ ठेवायचं का?
वास वास आला ताई?
आला आला.
<laughs> मस्त खायला मस्त लागतं. फक्त एक मिनिट झाकण मारून ठेवते, मग उपमा तयार.
हम्म. या साईडला बघताय ना, शिल्पा काल ताईने घेऊन आलेली, याला शेंगा बोलतात.
शेंगा, पाडव्याच्या शेंगा
हम्म. तर व्यवस्थित अशा शेकवते, जरा गरम करते, मग खायला मजा येईल.
गरम करते. काल मी रात्री फ्रीजमध्ये, काल रात्री ताईने आणल्यानंतर आहे ना फ्रीजमध्ये ठेवलेल्या, तर आता नाश्त्याला ह्या पण आम्ही खाणार आहोत मस्त अशा गरम करून.
हम्म. हो. खास आहे ना गुढीपाडव्याला बनवतात ना आपल्या कोकणामध्ये.
हम्म, गुढीपाडव्याला गावी.
हां,
आणि त्याच दिवशी अचानक ताईंचं झालं येणं.
यांना तर छान लागतात या खायला.
मस्त ओल्या खोबऱ्याच्या.
हां, पण आहे ना आता मस्त असा गरमागरम नाश्ता आणलाय आपल्यासाठी.
बाबू या इथे आत्याजवळ, खालीच बसा.
सानू चला, सानू नाश्ता करायला.
बसलोय मस्त गरम गरम नाश्ता करायला. आज मी हिरव्या काजूची भाजी करणार आहे. ताईनी गावावरून आणले, दुपारच्या जेवणामध्ये करते मी. आपला कांदा टोमॅटो आता मस्त तेलावरती फ्राय झालाय. तिखट मसाले टाकून घेते. ते आपले तिखट मसाले मस्त मिक्स झाले. त्यातमध्ये काजू घालून घेते. ताई आहेत ना थोड्याशा सानूसाठी येताना घेऊन आल्या होत्या हिरव्या काजू बघा. तर आता काजूसुद्धा मी मस्त आपल्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेत. आता मीठ घालून घेते. तर बघा आता मस्त आता मी सगळं आता मिक्स करून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये मी घालते गरम पाणी. तर बघा आपली काजूची भाजी ठेवली मी शिजायला. तर आता मी ताईला घेऊन जाते खाली, अशी जरा फेरी फटका मारून येतो, कारण दुपारच्या जेवणाला अजून वेळ आहे. थोडंफार जेवण आम्ही आवरून सुद्धा घेतलंय. तर म्हटलं जरा खाली फेरी मारून येऊया, सानूला पण जरा घेऊन जाऊया. आपली सानू बघा चप्पल शोधतेय.
चल.
तर निघतोय आम्ही आणि हे इकडे आहेत डबल ड्युटी करून आलेत. तर हे डबल ड्युटी करून आलेत, त्याच्यामुळे झोपतायत, थोडासा आराम करतायत. आम्ही येतो खालून जाऊन. सानूने आत्तेचा हात पकडलाय आणि दाखवते आत्तेला कारगिलचा मार्केट. मी खाली कारगिल मार्केटला आलो होतो आणि आपल्या सानूला जायचंय गार्डनमध्ये. तर तिला आम्ही घेऊन चाललोय गार्डनमध्ये. असं पण ती खूप दिवसांनी जाते, एक्झाम वगैरे असल्यामुळे बरेच दिवस नव्हती गेली. तर आज चाललोय तिला घेऊन गार्डनमध्ये. सानू आपली आली आहे गार्डनमध्ये आणि आत्तेसोबत बघा, आत्तेला तिने मेरीगोल्ड राऊंड आहे तो फिरवायला सांगितले आणि खेळते, स्वतः मजा घेते खूप. तर आता दुपारी आम्ही जेवायला बसलोय, गार्डनमधून जाऊन आलो आणि आता जेवायला बसलोय. चवळीची भाजी बनवली आहे, काजूची भाजी आहे ताईने आणलेली, इकडे गाजर, काकडी, चपाती आणि आपली सानू बघा जेवते. आपली सानूला सुट्टी पडली आहे तर जरा मजा घेते, मोबाईलचं कार्टून वगैरे बघते. आता जेवायला बसले. पिठी भातसुद्धा आहे इकडे. तर आम्ही आता जेवून घेतोय. तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, आपली काल ताई आली, मी ताईंना घ्यायला गेली होती घरी, आपल्या इकडे विरारला आलेत आणि आम्ही amazon वरती प्रोडक्ट मागवलं होतं, तर ते सुद्धा कालच आलं होतं. आणि एवढी घाई झाली होती ना की मला ताईंना तिकडे घ्यायला जायचं होतं, पुन्हा प्रोडक्ट येणार होतं घरी. मग मी सेजा आमच्या ज्या बाजूच्या ताई आहे त्यांना सांगून ठेवलेलं की ताई प्रोडक्ट आलं तर घ्या म्हणून. आणि नेमकी मी घरातून बाहेर पडली, एक मीरा रोडपर्यंत गेली असेल आणि मला फोन आला ताईंचा की तुमचं प्रोडक्ट आलंय म्हणून. तर त्यांनी घेतलंय ते. तर कसं कालच्या त्या घाईमध्ये संध्याकाळी आल्यानंतर तुम्हाला दाखवायला मिळालं नाही, कारण हे सुद्धा नव्हते घरी. तर म्हटलं आज ते नेमकं प्रोडक्ट काय आहे ते तुमच्याबरोबर शेअर करूया. तर तुम्हाला हे दाखवतील की ते प्रोडक्ट नक्की काय आहे आणि कुणासाठी आले आणि कशासाठी आले ते.
तर हे बघा मंडळी, खूप दिवसापासून आहे ना हिची इच्छा होती की मशीन घ्यायची, स्ट्रेटनिंग मशीन. तर फायनली काल आहे ना घेतलेली आणि कालच आली. तर <laughs>
ताई सुद्धा आल्या, ताईंचा पायगुण, कारण खूप दिवस आम्ही बघत होतो आणि जवळजवळ आठ दहा दिवस झाले ते मागून प्रोडक्ट पण आलं नव्हतं.
होय होय हा.
आणि कालच जशी मी घरातून बाहेर पडली, मीरा रोडला पोचली आणि आम्हाला फोन आला ताईंचा.
हम्म. तर आता तुम्हाला ओपन करून दाखवतो मी कशा पद्धतीची आहे ती. आणि ही जी स्ट्रेटनिंग मशीन आहे ना, आम्ही चेक केले, तिला भरपूर मागणी होती, भरपूर लोकांनी परचेस केलं आहे. तर आपण पण बघूया म्हटलं, घेऊया. तर तुम्हाला दाखवतो ओपन करून. हे बघा, छान आहे, म्हणजे आपण पिक्चरमध्ये बघितले ना त्या हिशोबानं आहे. आणि हे आहे ना, हे बघा, हे असं गोल फिरतं, म्हणजे जेणेकरून आहे ना आपण जेव्हा हेअर स्ट्रेटनिंग करतो त्यावेळी असं म्हणजे अडकत नाही, कशा म्हणजे थ्री सिक्स्टी अँगलमध्ये फिरतं हे.
आणि प्राईस?
प्राईज आहे त्याची आम्हाला पडले अकराशे पंच्याहत्तर. आता केसांवरती आहे ना हे अप्लाय केल्यानंतर समजेल कशा पद्धतीचा परफॉर्मन्स करते. श्रेयाच्या केसांवरती आता बघूया चेक करून.
तर आता मी थोडंसं ॲलोवेरा जेल सुद्धा अप्लाय आपल्या केसांना लावलंय.
थोडंसं लावतो अजून. ही मशीन आहे ना डायरेक्ट आहे ना केसांवरती वापरायची नाही, त्याच्यामुळे आहे ना डॅमेज होण्याचे चान्सेस असतात केस. तर पहिलं आहे ना जेल वगैरे लावा जर तुम्ही जर घेतलीत मशीन तर. तर आता यूज करतोय मी, बघूया कशा पद्धतीचे परफॉर्म करते. वाटतं काय का वेगळा
गरम गरम हीट येते वा.
हे येणार, म्हणजे पहिल्यांदाच आहे ना केस, त्याच्यामुळे एकदम सारखे येणार नाही. हे बघा, तर नंतर तुम्हाला आहे ना संपूर्ण स्ट्रेटनिंग केल्यानंतर मी एकदा दाखवतो. तर आता सर्व केस आहेत ना स्ट्रेटनिंग करून घेतो हिचे. तर मंडळी तुम्ही समोर बघताय, मला जशी जमली ना त्या पद्धतीची थोडीफार मी ट्राय केली. बघा, हे बघा, हे बघा, म्हणजे एकदमच तिचे केस आहे ना वेडेवाकडे होते ते साधारण आले, आणि पहिल्यांदाच आहे ना त्यामुळे ना बऱ्यापैकी आलेत.
पाणी उघडून दाखव.
ज्या
ॲक्च्युली आम्ही राहतो ना तिथलं पाणी खूप खराब आहे, त्याच्यामुळे केसांची खूप वाट लागली.
हां वाट लागते,
एकदमच पहिल्या स्ट्रेटनिंगमध्ये येणार नाही. आणि ह्यांना कसं एकदम पहिल्यांदाच केलंय तर जमलं पण नाहीये, पण थोडं बऱ्यापैकी केलंय.
<laughs> जमलं नाही काय, केलंय तसं बऱ्यापैकी.
सवय झाली का होईल. <laughs>
त्याला आहे ना काहीतरी हे ऑइल लावतात ना, काही जेल लावतात पहिल्यांदा.
हा ऑइल जेव्हा आपण हेअर स्ट्रेटनिंग करतो ना तेव्हा एक ऑइल मिळतं, अगोदर केसांना लावायचं असतं ते, जेणेकरून त्याने आपली केस डॅमेज होऊ नये म्हणून एक हेअर स्मूथ म्हणून असं ऑइल मिळतं, किंवा तुम्ही ॲलोवेरा जेलसुद्धा करू शकता. तर माझ्याकडे थोडंसंच होतं ॲलोवेरा जेल, ते मी लावलं आहे. पण नेक्स्ट टायमिंग जेव्हा करेन ना तेव्हा नक्की एक रील बनवू केसांवरती, तर ती नक्की बघा.
हम्म
तर त्यांनी आता माझी स्ट्रेटनिंग केले आणि ताईला खूप फोर्स करून करून ताईला पण बसवलंय. नकोच म्हणत होत्या पण बसवलंय ताईला सुद्धा. बघा ताईंचे आता करतायत.
बघितली तर म्हणते अरे काय काय केली ना.
हो, सगळं बघितलं.
मुंबईला गेलं तुला बोलते लोक त्या खालची भांडण होता.
होय.
मुंबईला भारीच करत होता दादा तिकडे.
हा. गेलं तरी ना काय हा केलं.
येत आहेत ना बराबर.
हम्म. खूप फरक पडतो, भरपूर मस्त होतात.
हम्म. तेव्हा तरी असं करायचे है ना.
हा, फंक्शन वगैरे असं काही कुठे जाणं येणं असेल तर बाहेर.
हम्म.